करतो. आजच्या मैदानातील दोन गाड्या, सात पैकी दोन गाड्या फॉल झाल्या. त्या आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाच्या मानकरी झाल्या. त्यामध्ये सात नंबर तासानं पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न युवराज सुनील परांदे आणेवाडी या गाडीचा आजच्या या भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या आणेवाडीकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाली वैभव सेठ गुरव गौरव सेठ भोंडवे, सुट्टी मेकर सत्यम भोसले खरसी यांचा या ठिकाणी घरचा साथ पाला बावरे आणि चिक्या. सुंदर अशी गाडी पाली आणेवाडीकरांचा चिक्या आणि बावऱ्याची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनाची पात्र ठरली.
दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी आहे तास क्रमांक चार वरून आली गाडी भैरवनाथ प्रसन्न रुद्रा ग्रुप शिवरे रायगाव या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली आयाजबाई सय्यद संग्राम ग्रुप निरा निरा एक्सप्रेस संग्राम पाला आणि तुला संजय बापू जाधव शिवरे सुनील अप्पा भंडलकर रायगावकरांचा रुद्रापाला. रुद्रा आणि संग्राम आजच्या मैदानातील दुसरे उत्तेजनाचे क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आणेवाडीकरांचं एक परंपरेचं पारंपरिक मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी संग्राम भैया बनकर राष्ट्रात राष्ट्रात कोरेगाव या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली अनिल भाग्यवान संग्राम भैया भनकर कोरेगाव यांचा सुंदर पाल आणि तुला सिद्धी अधिकराव हुबाले हुबालवाडी रोहित काका इस्लामपूर यांचा या ठिकाणी मोन्याबाई पाला. मोन्याबाई आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य अशा आणेवाडीकरांच्या भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त मैदानातील आयोजित केलेल्या पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानात चतुर्थ आणि तृतीय मध्ये काटाकीर लढत झाली. पंचांनी त्यासाठी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली, ड्रोनची मदत घेतली आणि दोन गाड्यांना सामना निकाल दिला. त्यामध्ये सामन्यातल्या दोन गाड्या अशा आहेत. तास क्रमांक एक वरून धावली गाडी नाथ साहेब प्रसन्न शंभू सचिन शेठ पांढरे झिरो सात झिरो सात पुनावळे या गाडीचा तृतीय आणि चतुर्थ मध्ये विभागून नंबर आला.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाल्या. तास क्रमांक एक वरती गाडी पाली नाचाय प्रसन्न शंभू सचिन शेठ पांढरे झिरो सात झिरो सात पुनावळे आणि तास क्रमांक तीन वरती गाडी पाली जी हनुमान प्रसन्न यशवंत राणा गायकवाड बंटी निकम समूह परिवार रा- रायगाव. तास क्रमांक एक वरती गाडी पाली सचिन शेठ पांढरे झिरो सात झिरो सात फौजी ग्रुप पुनावळे यांचा फौजी पाला आणि तुला सानवी बसू पुजारी सोन्या ग्रुप पांडे गोळीड्यावर मुळशीवाला यांचा सोन्या पाला आणि तास क्रमांक तीन वरती गाडी पाली पैलवान आप्पा पैलवान सिंधुदने योगेश फळके सातारोड यांचा पक्षा आणि कैलास ठोंबरे विकास ठोंबरे उंबरगाव यांचा रायफल पाला. त्याच्या भव्य दिव्य अशा आणेवाडीकरांच्या मैदानातील तीन आणि चार नंबरचे विभागून बक्षिसाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आणेवाडीकरांचं एक परंपरेचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न गोटिया पैलवान माऊली या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली अमोल सेठ नावडकर सोनगाव त्रिशूळ सोन्या फॅन्स क्लब सोनगाव बुधा हलवाई नाशिक यांचा त्रिशूळ पाला आणि तिथून राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे गोट्या पैलवान माऊली यांचा लारा पाला. लारा आणि त्रिशूलाच्या आणेवाडीकरांच्या मैदानातील भव्य दिव्य अशा यात्रेच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
जावली तालुक्यातलं नव्हे तर अखंड महाराष्ट्रातलं एक मानाचं मैदान, माळ्याची आणेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा. आणि या भव्य आणि दिव्य मैदानातील श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सन दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये एक लाख एक हजारचे मानकरी. आणि बैलगाडी मालकांना दाखवून दिलं ओपनच्या मैदानामध्ये आदत काय करू शकतो, तर आदत हा एक नंबर करू शकतो. आज या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण, राघव सांगळे नाशिक, प्रदीप नाना पाटील कापूसखेड आणि शाकीर ड्रायव्हर संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या गाडीने या ठिकाणी वाकी बारामतीला परवा मैदान झालं त्या मैदानात एक नंबर पटकावला, तो जोड पुन्हा एकदा या ठिकाणी आज पळवला आणि आज सुद्धा एक नंबरचा मानकरी ठरला. असा प्रदीप नाना पाटील कापूसखेडकरांचा आदत किंग सिकंदर पाला आणि तुला नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण, राघव सांगळे नाशिककरांचा रामासेठ रामासेठ आणि सिकंदराच्या भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केल्या आणेवाडीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेता सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन. चला सातव्या क्रमांक.